Vilasrao Deshmukh मुख्यमंत्री असताना खारपान पट्ट्यावर एक रिपोर्ट तयार केला गेला. त्याच्या पलीकडे खारपान पट्ट्यासाठी कोणा काही केलं नाही. पेरणी यंत्र इतके महाग आहेत की माझ्यासारखा मोठा कास्तकार विकत नाही घेऊ शकत, तर लहान कास्तकार काय घेईल?
हम्म. बरोबर. हां.
ते बाराशे आसनाचं एअर कंडिशन सांस्कृतिक भवन लोकांना आम्ही समर्पित करू तीन महिन्यात. आता लाडक्या बहिणीसोबत आहेत, विचार तुम्ही करा किती मतं भेट.
नमस्कार, मी रश्मी खेडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण अकोला या मतदारसंघात आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत अतिशय महत्त्वाचे व्यक्ती आहेत. एकंदरीतच त्यांची ओळख विकास पुरुष या नावाने आहे. काही ना काही सतत विकासाचे कार्य जे आहे ते करत असतात आणि समाजासाठी, जनतेसाठी ते नेहमीच पुढे येत असतात. ती तळमळ त्यांच्यामध्ये दिसते आणि आता सध्या ते विद्यमान आमदार आहेत आणि नुकतेच बीजेपीकडून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांचं काय विजन आहे आपण जाणून घेणार आहोत. आत्ता माझ्यासोबत रणधीर भाऊ सावरकर आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
एकंदरीतच दादा, आता दोन टर्म आमदार तुम्ही होते आणि आता तिसऱ्यांदा झालं तर तुम्ही हॅट्रिक मारणार आहात, पण सातत्याने विकास कामही तुम्ही करत आहात. तर यावेळी कुठल्या मुद्द्याला घेऊन तुम्ही निवडणूक लढणार आहात? काय विजन आहे यावेळी?
नाही, काय झालेलं आहे की अकोलासारखे जे शहरं होते, विशेषतः वऱ्हाड प्रांतातले आणि विदर्भातले, त्या शहरांमधून जे इंटेलिजंट ब्रेन होतं आपलं, ते तरुण पिढी उच्च शिक्षण घेऊन पुण्या मुंबईकडे मायग्रेट होऊन राहिली होती.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्याच्यातून सामाजिक प्रश्न निर्माण झाले. आईवडील अकोल्यात, मुलं तिकडे, पर तिथे इतके पगार नाहीत की तिथं त्यांचं भागते, कारण की मोठ्या सिटीचं लिव्हिंग स्टँडर्ड हाय असल्यामुळे कॉस्ट ऑफ लिव्हिंग खूप हाय आहे.
हाय असतं. बरोबर.
आणि म्हणून आम्ही दहा वर्षात शहराचं ॲस्थेटिक आहे ते सुधारून टाकलं.
हम्म.
शहर अशा पद्धतीनं रस्ते, एल ई डी लाईट, उड्डाणपूल, आमचं रेल्वे स्टेशन हे इतकं चांगलं करून घेतलं की आता हे शहर भरारी घ्यायला तयार आहे. आता पुढच्या पाच वर्षात आमचा संकल्प आहे की एम I D सीचा विस्तार, नवीन उद्योग आणणं आणि उद्योग आणत असताना त्याच्यातून जॉब क्रिएशन होईल आणि वेल्थ क्रिएशन होईल, या दोन गोष्टीवर आपण कॉन्सन्ट्रेट करून राहिलो.
हम्म. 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 हम्म.
आणि आता अकोल्यामध्ये खूप काही नवीन गोष्टी या पाच वर्षात घडल्या.
बरं.
दहा वर्षात आपले जे खासदार होते संजूभाऊ धोत्रे यांच्यामधून आपण सुपर स्पेशालिटी आणलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आता कॅथलॅब, ब्रेनचे ऑपरेशन्स, किडनी ट्रान्सप्लांट ह्या सगळ्या गोष्टी होतील.
हम्म. हम्म.
अल्टिमेटली काय होणार आहे, या विद वऱ्हाड प्रांतातल्या चार पाच जिल्ह्यातला पेशंट इथं येईल आणि दोन पैसे देऊन जाईल, म्हणजे बाकी गोष्टींसाठी.
हम्म. बरोबर. हम्म.
इलाज तर फ्रीच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे वेटरनरी कॉलेज जे असते ते पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेज होतं, पण ग्रॅज्युएट कॉलेज नव्हतं.
हम्म. बरोबर.
आम्ही ते सँक्शन करून घेतलं.
हम्म.
त्या माध्यमातून जनावरांसाठी म्हणजे विशेषतः म्हशी आणि गाईंसाठी आधुनिक ओटी वगैरे तिथे निर्माण होणार आहे. ग्रॅज्युएट कॉलेज तर होणारच आहे, त्याच्यातूनही कुठेतरी दूध व्यवसायाला एक नवीन चालना मिळेल. तिसरा विषय, आपल्याकडे दोन बॅरेजेसचे काम पूर्णत्वास चालले आणि एक बॅरेजेसची आता प्र सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली.
हं.
घुंगशी मुंगशी बॅरेजच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातले सहा हजार हेक्टर शेती खारपान पट्ट्यातली विशेषतः ही प्रोटेक्टिव्ह इरिगेशन आणि सिंचनाखाली येणार आहे.
हं. बिलकुल. हं.
काटीपाटी बॅरेज आम्ही सँक्शन केलं, साडेचारशे कोटी दिले सरकारनं, सुधारित प्रशासकीय मान्यता आली.
हं.
त्याच्या माध्यमातून अठराशे हेक्टर जमीन परत आपली सिंचनाखाली येणार आहे.
हं.
आणि याच्यातून जे नाशवंत पदार्थांची किंवा नाशवंत उत्पादन जे तयार होईल आमच्या शेतकऱ्यांचं, त्याला अडचण अशी होती की आम्ही चवदार खूप बनवतो. म्हणजे आमच्या इथला चना जो आहे, आमच्या इथली तूर आहे, हे जगभरात मागणी आहे, भारतातही मागणी आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण लॉजिस्टिकली आमची ते तूर त्या शेवटच्या टोक्यापर्यंत पोहोचायला खूप उशीर लागत होता.
हं, हं, हं.
परत तूर तर नाशवंत पदार्थ नाही आहे, त्यावेळी त्याला थोडासा डिले हा टॉलरेटही होता.
हं.
परंतु तुम्ही जर शेवग्याच्या शेंगा करत असाल, तुम्ही जर टमाट्याने काकड्याचं उत्पादन करत असाल, कांदा उत्पादन करून राहिले आमचे शेतकरी, तर हे तर पदार्थ असे आहेत की हे तुम्हाला पोहोचवावं लागतात.
हं. हं. बरोबर. पोहोचावं लागेल, बरोबर.
सुदैवानं देवेंद्रजी फडणवीस यांनी जो समृद्धी महामार्ग केला आणि गडकरी साहेबांनी तो समृद्धी महामार्ग अकोल्याशी राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून जोडून घेतला.
हं. हं, हं.
खासदार धोत्रेंचा खूप पुढाकार होता त्याच्यात, आमच्या लालाजी त्यांचाही पुढाकार होता. आणि त्यामुळे आता आम्ही मुंबई पुण्यापर्यंत सलग निघून जाऊ ह्या सारं सामान घेऊन, त्याच्यातूनही जॉब क्रिएशन होईल. आणि ते झालं तर आमचं जे एक स्थलांतर जे सुरू होतं नवीन पिढीचं, हे स्थलांतर थांबेल कुठेतरी.
हं, हं, हं. बरोबर. नाही, नक्कीच, नक्कीच. तुमचा जो आत्तापर्यंत तुम्ही ते का लोक तुम्हाला इतकं आपला हक्काचा माणूस म्हणून बोलतात ते मला आता कळलं. एक अभ्यास आणि व्यवस्थित नियोजन तुमचं याच्यामध्ये दिसतं. तरीही दादा, आपण काही विरोधकांचं गोष्ट खार म्हणजे अकोला पूर्व म्हटलं तर खारपण पट्टाचा मुद्दा येतोच आणि विरोधकांकडून टीका केली जाते की त्यावर काही काम केलं जात नाही किंवा विकास कामं केली जात नाहीत. काय सांगाल त्यावर?
maharashtra राज्याची निर्मिती झाल्यापासून चौसष्ट वर्षाचा कालखंड झाला आणि maharashtra निर्माण व्हायच्या आधी स्वतंत्र भारताचा कालखंडाचा विचार जर केला सत्याहत्तर वर्ष झाले.
हं. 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 हं.
सत्याहत्तर वर्षापैकी साधारणतः सलग भारतीय जनता पक्षाची सत्ता पाच वर्ष होती,
हं.
आमच्या युतीची सत्ता सात वर्ष होती, म्हणजे पंच्याण्णव ते नव्याण्णव, आणि आता हे दोन अडीच वर्ष.
बरोबर.
पूर्ण कालखंड तर काँग्रेस आणि तत्सम लोकांकडेच होता.
हं.
वसुधाताई देशमुखच्या अध्यक्षतेखाली विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना खारपान पट्ट्यावर एक रिपोर्ट तयार केला गेला.
हं. हं.
याच्या पलीकडे खारपान पट्ट्यासाठी कोणं काही केलं नाही. आमचं सरकार आलं, देवेंद्रजीकडे ही व्यथा मांडली. जळगाव जिल्ह्याचे काही तालुके, बुलढाणा जिल्ह्याचे काही तालुके, अकोला जिल्ह्याचे अकोट आणि अकोला तालुका असं करत अमरावती जिल्ह्यापर्यंत या खारपान पट्ट्याचा विस्तार आहे.
हं.
आणि याच्यासाठी आम्ही जागतिक बँकेकडे गेलो. पोखरा, ज्याचं आम्ही नंतर नामांतर केलं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, आणि त्याचं टेक्निकल नाव आहे project on climate resilient agriculture, हा प्रकल्प आणला.
हम्म.
चार हजार कोटी आणले. गावं निवडले पाच हजार. गावं निवडत असताना काही निकष लावले, म्हणजे व्हेरियंट्स किती आहेत, दुष्काळाशी सामना कोणचं गाव करू शकते, कोणचं करू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
गाव समिती तयार केली, परंतु खारपान पट्ट्यातले जे गाव होते तिथं कुठंही निकष लावले नाहीत. खारपान पट्ट्याचे सर्व गावं त्या प्रोजेक्टमध्ये घेतले.
हम्म.
त्या माध्यमातून कृषी अवजारं, विकेंद्रित जलसाठे म्हणजे शेततळे, असे अनेक कामं झाले.
हम्म.
म्हणजे कस्टमर हायरिंग सेंटर आपण ज्याला म्हणतो की हे जे आजकाल नवीन तंत्रज्ञानातून आपण शेती पेरतो तर त्याचे पेरणी यंत्र इतके महाग आहेत की माझ्यासारखा मोठा कास्तकार विकत नाही घेऊ शकत, तर लहान कास्तकार काय घेईल.
हम्म, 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 हम्म. हम्म. बरोबर. हां.
मग त्याच्यासाठी पण आम्ही अनुदान दिलं, आम्ही गोडाऊन बांधले. तुम्हाला यायचं असेल तर कधी आमच्या मतदारसंघात या, फिरा.
हम्म.
तुम्हाला घोसरसारखं एक उदाहरण म्हणून सांगतो, त्रेसष्ट गोडाऊन तयार झाले,
हम्म. बरोबर.
फार्म प्रोड्युसिंग कंपन्या तयार झाल्या, ज्याला म्हणतात एक प्रकारचं व्यक्तिगत लाभ देण्याचा त्यातून प्रयत्न झाला.
हम्म, हम्म,
एक मात्र नक्की आहे की तो प्रोजेक्ट अधिक व्यापक करावा लागेल. म्हणून तो टप्पा दोन आम्ही चालू करून आलो, त्याच्यातही काही बदल आम्हाला सुचवायचे आहेत. व्यक्तिगत लाभाच्या योजना तर चालत राहतील. मूळतः सलाईन ट्रॅकचा प्रॉब्लेम असा आहे की आमची जी माती आहे ती माती चार फूट फक्त सुपीक आहे, त्याच्याखाली सॅलिनेशन जास्ती आहे.
हम्म. हम्म,
आणि म्हणून ऑर्गॅनिक कार्बन कंटेंटच्या मातीमधलं जोपर्यंत वाढणार नाही तोपर्यंत त्याची फर्टिलिटी वाढणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता ऑर्गॅनिक कार्बन कंटेंट वाढवायचं असेल तर मॅन्युअर म्हणजे शेणखत द्यावं लागेल.
हम्म. बरोबर.
शेणखत द्यायचं असेल तर आला प्रश्न, जनावरं लागतील, बैलाचं काम शेतात कमी होत चाललं, दूध उत्पादन परवडत नाही.
बरोबर.
आणि म्हणून हा एक पर्याय जरी असला तरी पण ढेंच्या आणि बोरू किंवा असे तत्सम पिकं जे साठ दिवसाचे पासष्ट दिवसाचे असे घेणे, त्यांना जमिनीत गाडणे आणि त्याच्यातून सॉईल फर्टिलिटी वाढवणे, आणि रब्बीमध्ये मग आपण चना वगैरे घेतोच त्याच्यात, असं करून त्या जमिनीची सॉईल फर्टिलिटी वाढली तर तिथल्या राहणाऱ्या लोकांची फर्टिलिटी म्हणजे फायनान्शियल फर्टिलिटी खूप वाढून जाते.
हम्म, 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 हम्म. आता एकंदरीतच आपण आमदार होते, आता तुम्ही मला या प्रोजेक्टबद्दल तुम्ही सांगितलेलं, आमदार झाल्यानंतर आपण असं म्हणतो ना की आज आता जर मी आमदार झालो, हे झालो तर या लोकांसाठी मी हे करेल, हे माझं स्वप्न असं होतं. तर हे तुमचं स्वप्न आहे की काही अजून काम आहे जे तुम्ही रिमार्केबल काम केलेलं आहे किंवा तुमचं स्वप्न आहे करायचं?
आता पंचवीस हेक्टरला एक स्टँड पोस्ट देऊन जवळपास सहा हजार हेक्टर शेती तर आम्ही ओलिताखाली आणली. आता पुढच्या चार महिन्यात आम्ही त्याच्यामध्ये लोकांना इरिगेशन देणारच आहे. अकोला शहराला तेवीस एम एम क्यूबचं आरक्षण आम्ही जिगावमध्ये आणलंच करून त्याच्यासाठी सातशे कोटीची पाईपलाईनची योजनाही मंजूर करून घेतली.
हम्म.
अकोल्याला सांस्कृतिक भवनाचं एक स्वप्न होतं.
हम्म.
आमचे रामभाऊ जाधव म्हणून नाट्य कलाकार होते, त्यांची फार इच्छा होती, स्वर्गीय लालाजीची इच्छा होती, धोत्रे साहेबांचा फार आग्रह होता.
हम्म, हम्म, हम्म.
आमचे आता विद्यमान खासदार अनुप धोत्रे त्यांचा आग्रह आहे, त्याच्यासाठी वीस कोटी आणले. ते बाराशे आसनाचं एअर कंडिशन सांस्कृतिक भवन लोकांना आम्ही समर्पित करू तीन महिन्यात. लोकांची sports ची खूप इच्छा होती, आम्ही वीस कोटी रुपये खर्च करून स्टेनलेस स्टीलचं ऑलिम्पिक दर्जाचं स्विमिंग टँक करून राहिलो.
हम्म. अरे बापरे.
त्याचं काम प्रगतीपथावर, ते तीन महिन्यात होऊन जाईल.
हम्म, हम्म.
आमच्याकडे तालुका क्रीडा संकुल नव्हतं, कारण की तालुका क्रीडा संकुलची जागा आम्ही सांस्कृतिक भवनासाठी राखीव ठेवली होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्ही उमरीजवळ एक जागा शोधली, तिथं सांस्कृतिक आमचं क्रीडा संकुलची सुधारित प्रशासकीय मान्यता आणली, क्रीडा संकुलचं काम सुरू केलं. आमच्याकडे सर्वोपचार रुग्णालय मेडिकल कॉलेजमध्ये मर्ज झाल्यामुळे स्वतंत्र सर्वोपचार रुग्णालय नव्हतं, ते सत्तर कोटीचं रुग्णालय आणून त्याचं शिवापूरला काम सुरू झालं. बोरगावच्या लोकांची इच्छा होती की तिथं ग्रामीण रुग्णालय व्हायला पाहिजे, कारण की नॅशनल हायवेवर ते गाव आहे, मोठं गाव आहे, सगळ्यात मोठं गाव आहे अकोल्यानंतर बोरगाव माझ्या मतदारसंघातलं.
हम्म, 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 हम्म. बिलकुल, बिलकुल, अकोल्यानंतर.
तिथं ग्रामीण रुग्णालयाची निर्मिती केली, अर्ध्याच्या वर ते काम पूर्ण झालं. आमचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल एकोणीसशे सत्तावीस सालचं आहे.
हम्म.
दोन हजार सत्तावीस सालाच्या आधी जर काही तिथले वॉर्ड आणि बिल्डिंग ज्या डुप्लिकेट झालेल्या आहेत त्या जर पाडल्या नसत्या तर हेरिटेजमध्ये गेल्या असत्या.
हम्म, हम्म.
हेरिटेजमध्ये गेल्या असत्या तर मग हात नसता लावता आला.
हम्म.
त्याच्यासाठी दीडशे कोटी आणले, टेंडर काढलेला आहे, ते दीडशे कोटीचे नवीन वॉर्ड निर्माण करून राहिलो, काम तर होऊन राहिलं.
काम तर सातत्याने होत आहे, म्हणजे केलंही आणि आता सुरूच आहे. निवडणूक असो नसो तुमचं काम सातत्याने सुरू आहे. दादा, आता सतत विकास कार्य करत आहे, तुम्ही सांगितलं इतकं सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकल्प तुम्ही आणले, ते सुरू आहे. अ, काय वाटतं इतक्या विकास कामांवर यावेळीही मतदार जे आहे साथ देतील का?
असं आहे, नेतृत्व जे तयार होते ते लोकांमधून तयार होत असते.
हम्म. हम्म.
जसे लोक आहेत तसाच नेता होत असते, हे कधी लक्षात आहे. नेता असा मिरेकली बाहेरून तयार होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल, बिलकुल.
आमच्या मतदारसंघात लोक खूप चांगले आहे, म्हणून आम्ही प्रधान सेवकाच्या भूमिकेत जसे मोदीजी आहेत तसे आम्ही आमदार नसून सेवक या भूमिकेत राहतो.
हम्म.
त्या भूमिकेशी आम्ही प्रामाणिकता ठेवली आणि आमची हिंदुत्वाशी प्रामाणिकता आहे.
बिलकुल, तुमची सेवा.
दोन्ही गोष्टीशी प्रामाणिकता ठेवल्यामुळे चौदा साली आम्हाला बावीसशे मतांनी निवडून यावं लागलं, पन्नास हजार मतं होते.
बिलकुल.
एकोणीस साली या भूमिकेवर गेलो, एक लाखाच्या वरती मतदान झालं, पंचवीस हजारांनी निवडून आलो. आता लाडक्या बहिणीसोबत आहेत, विचार तुम्ही करा किती मतं भेटतील तर.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल. बिलकुल, बिलकुल. तुमची सेवा ही जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि मी तुम्हाला सांगते, इथे येण्याआधीही आम्ही जनतेचं मत घेतलंय आणि हक्काचा माणूस म्हणून ही जनता तुमच्याकडे पाहते. तुमचा जो विधानसभा क्षेत्र आहे इथे आम्ही चर्चा केली, विकास पुरुष म्हणून तुमची ओळख आहे आणि दादा असंच तुमची ओळख आणि सेवा ही जनतेपर्यंत पोहोचत राहो, तुम्हाला संधी मिळो ही आशा करते. शेवटी आमच्या जनतेला तुम्ही काय सांगणार?
सुखी, संपन्न, समृद्ध आणि संतुष्ट राष्ट्र आणि maharashtra निर्माण करायचा, त्यासाठी आपण सर्व कार्यरत राहू.
बिलकुल, धन्यवाद दादा. आज तुम्ही नवराष्ट्राशी जुळले, तुमचा वेळ दिला, संवाद साधला, त्यासाठी आपले खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी, निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, thank you, आभारी आहे.
तर आज आपण अ, अकोला पूर्व या मतदारसंघात आलेलो आणि रणधीर दादांशी आपण चर्चा केली. एकंदरीतच त्यांचं व्हिजन पूर्णपणे क्लिअर आहे. सातत्याने का त्यांना विकास पुरुष म्हटलं जातं ते मला आज कळलेलं आहे. काही ना काही त्यांचं विकासाचं कार्य सुरू असतं आणि पूर्ण अभ्यासपूर्ण त्यांचं हे कार्य आहे आणि जनताही त्यांच्यासोबत आहे. त्यांचे लाडके नेता आहेत आणि हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहतात. पण या मतदारसंघात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दादा हॅट्रिक मारणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, अकोला.